उद्ध्वस्त भाजपकडून केलं जाणार होतं, नेमकं काय?
ते नंतर सांगाल. सविस्तर एक पत्रकार परिषद दोन दिवसांनी आहे माझी.
आपण राहुल गांधी सभेला आलते, ते काय बोलले?
राहुल गांधींनी जेव्हा सगळं ज भाषणाला सगळे पब्लिक ज्या वेळेला आलं होतं, मतदार राजा, तिथनं जे पब्लिक ओरडत होतं तेव्हा त्यांनी खांद्यावर टाकली की आपण संसदेत भेटू म्हटले.
पण हे आज आज वाडेश्वर कट्ट्यावर सगळे होते, वसंत मोरे म्हणतात त्यांना त्यांचं स्वतःचं मतदान करता आलं नाही, पण जे फ्लेक्स लागलेले आहेत तुमच्या आज शहरात, महाविकास आघाडीचे फ्लेक्स लागलेत विजयी उमेदवाराचे, ते म्हणजे हा ओव्हर कॉन्फिडन्स आहे.
कुठले महाविकास आघाडीचे लागले.
महावि विजयी उमेदवार म्हणून तुमचे सगळ्यांचे फ्लेक्स लागलेत. आबा बागुलांनी आबा बागुलांनी फ्लेक्स लावलेत, तुम्ही असेल, सुप्रिया सुळे असतील, अमोल कोल्हे असतील, तिघांचा एकत्र फोटो, तिघांचा एकत्र हा तिघांचा एकत्र फोटो आहे.
माझा झालं. हा कार्यकर्त्यांचा उत्सव असतो, पण मी उतवलेपणाची निवडणूक कधीच लढवली नाही. मी आजही सांगतो की मतपेटीमध्ये मतदार राजा आहे, तो निर्णय देणार आहे आणि म्हणून मी तो कौल जो असेल तो मला मान्य राहील.
वसंत मोरे म्हणतात ओव्हर कॉन्फिडन्स आहे.
नाही, तात्या विचारवंत आहे, तात्या निवडणूक लढवतात. मा मा
चार वसंत दादा म्हणतात चार लाख मतं त्यांना मिळणार, चार लाख मतं त्यांना मिळणार ते म्हणतात.
नाही, तो त्यांचा अंदाज आहे ना, त्यांचा अंदाज कोणाला सापडला नाही.
तुमचा अंदाज काय?
नाही, मी पुणेकर सुज्ञ आहेत, मतपेटीत आहेत, जो निर्णय होईल तो योग्य होईल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.